आता आज आपण शिकणार आहोत काय? बेरीज वजाबाकी, बेरीज व वजाबाकीच्या चिन्हांचे नियम. बेरीज व वजाबाकीच्या चिन्हांचे नियम, चिन्हांचे नियम हे लक्षात ठेवा, खूप महत्वाचे नियम आहे ते. आता हवा दोन संख्या असतात, दोन संख्यांना चिन्ह असतात, ठीक आहे. एक प्लस प्लस असेल तर प्लसच करायचं, plus plus plus, minus minus असेल तर प्लस करायचं, त्यानंतर प्लस मायनस असेल तर मायनस आणि मायनस प्लस असेल तर मायनस. याचा अर्थ काय होते, इथं प्लस प्लस आहे, मायनस मायनस आहे, या दोघांचं उत्तर प्लस आलं, म्हणजे सारखे चिन्ह असले दोन संख्यांना नियम काय होते? नियम पहिला नियम आहे, जर दोन संख्यांना सारखे चिन्ह असतील तर त्या दोन संख्यांची बेरीज करावी आणि तेच चिन्ह द्यावे. कशाला? उत्तराला. उत्तराला तेच चिन्ह द्यावे. समजलं का? नियम पहिला काय, जर दोन संख्यांना सारखेच चिन्ह असतील, सारखेच म्हणजे कोणते? प्लस प्लस किंवा मायनस मायनस. जर दोन संख्यांना सारखेच चिन्ह असतील तर बेरीज करून उत्तराला तेच चिन्ह द्यावे. तेच म्हणजे कोणते? प्लस प्लस असेल तर प्लसचं चिन्ह द्यायचं, मायनस मायनस असेल तर मायनसचं चिन्ह द्यायचं. समजलं? फॉर एक्झाम्पल आपण घेतलं इथं बा, plus five plus two minus five minus two, या दोघांची काय होणार आहे? बेरीज होणार आहे. काय होणार आहे? बेरीज. Plus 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 five plus two किती झाले? सेवन. उत्तराला कोणतं चिन्ह, उत्तराला कोणतं चिन्ह द्यायचं? प्लस, राईट, तेच चिन्ह दिलं आपण, कारण दोघांना तेच चिन्ह आहे प्लसचं. आता इथं मायनस मायनस प्लस म्हणजे बेरीज करावी लागेल आपल्याला. पाच आणि दोन किती झाले? सात. आणि चिन्ह कोणतं? तेच चिन्ह द्यायचं. दुसरा नियम काय आहे, जर वेगळे चिन्ह असतील, इथं सारखे चिन्ह होते, इथं काय होते? सारखे चिन्ह, सारखे चिन्ह असले काय करायचं? बेरीज, लक्षात ठेवा. आणि वेगळे चिन्ह असले की काय करायचं? वजाबाकी, राईट. वेगळे वजाबाकी, वेगळे वजाबाकी, सारखे बेरीज. Plus minus minus, minus plus minus. मग आता इथं बा प्लस मायनस मायनस म्हणजे वजाबाकी करावं लागेल आपल्याला. पाच मधून दोन गेले, तीन राहिले. चिन्ह कोणतं द्यायचं? तर मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. कोणतं? मोठ्या संख्येचं. मग मोठी संख्या कोणती आहे? पाच आहे. पाचला चिन्ह कोणतं आहे? प्लस. म्हणून याला प्लसचं चिन्ह आलं. आणि इथं पण मायनस प्लस मायनस म्हणजे इथं वेगळं चिन्ह आहे, मायनस प्लस, हे दोन्ही वेगवेगळे चिन्ह आहेत ना.
मग वेगळं चिन्ह असले काय करायची? वजाबाकी करायची. मग वजाबाकी करा, पाच दोन गेले तीन राहिले. मोठ्या संख्येचं चिन्ह, मोठी संख्या कोणती आहे? पाच. पाचचा चिन्ह कोणता आहे? मायनस, म्हणून इथं मायनसचं चिन्ह. मग आता इथं पहा पायऱ्या दिलेल्या आहेत. काय पायऱ्या आहेत? स्टेप आहे. पहिली स्टेप काय? काय करावे पहिले ठरवायचं की काय करायचं. पहिले काय ठरवायचं की काय करायचं, काय करावे, बेरीज का वजाबाकी, हे कशावरून समजणार तुम्हाला? चिन्हांवरून समजलं. त्यानंतर बेरीज किंवा वजाबाकी करा. म्हणजे बेरीज केव्हा करावं लागेल? जेव्हा दोन्ही संख्या दोन्ही संख्येचे चिन्ह सारखे असतील तेव्हा बेरीज करा, आणि दोन्ही संख्येचे चिन्ह वेगवेगळे असतील तर वजाबाकी करा. इथं सांगितलं ना तुम्हाला, हे बघा सारखे चिन्ह असले की बेरीज करायची आणि वेगळे चिन्ह असले की वजाबाकी करायची. आता त्यानंतर तिसरा नियम आहे, बेरीज केल्यास उत्तराला तेच चिन्ह द्यावे. जर समजा आपण बेरीज केली, बघा इथे बेरीज केली ना, पाच आणि दोन सात, बेरीज केल्यास उत्तराला तेच चिन्ह द्यावे. तेच चिन्ह म्हणजे कोणतं?
Plus plus.
plus. Plus. बघा या दोघांना प्लस आहे म्हणून प्लस दिलं. इथं बघा या दोघांना मायनस आहे म्हणून मायनस दिलं, म्हणजे तेच चिन्ह दिलं. त्यानंतर वजाबाकी केल्यास, जर वजाबाकी करायची असेल आपल्याला तर उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. म्हणजे वेगवेगळे चिन्ह असली वेगवेगळे चिन्ह असतील तेव्हा वजाबाकी करायची आणि उत्तराला कोणतं चिन्ह द्यायचं रे? मोठ्या संख्येचे. लक्षात आलं का? मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचे. पहा इथं काय केलं आपण, प्लस मायनस वेगळे चिन्ह आहे, वजाबाकी केली, पाचातून दोन गेले तीन राहिले आणि मोठ्या संख्येचे चिन्ह दिलं म्हणजे हे प्लसचं चिन्ह दिलं कारण पाच मोठी आहे. त्यानंतर इथं सुद्धा वजाबाकी केली आणि मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं. मोठी संख्या किती आहे? पाच. पाचला चिन्ह किती आहे? कोणतं आहे? मायनस, म्हणून मायनस तीन हे उत्तर आहे. एवढं समजलं का? नियम पहा लक्षात ठेवा. दिलेल्या दोन दोन जर दिलेल्या दोन संख्यांना सारखे चिन्ह असतील तर बेरीज करावी आणि उत्तराला तेच चिन्ह द्यावे. दुसरा नियम काय आहे? जर दोन संख्यांना वेगवेगळे चिन्ह असतील तर काय करायची? वजाबाकी करायची आणि उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. समजलं? Okay, stop.